अल्पवयीन मुलीवर हल्ला प्रकरणी कडक कारवाई करा, खासदार बळवंत वानखडे यांची मागणी. राज्यात मुली व महिला सुरक्षित नाही, खासदार वानखडे यांची टीका. अमरावती येथे एकतर्फी प्रेम प्रकरणातून अल्पवयीन मुलीवर भरदिवसा चाकू हल्ला करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. पीडित मुलीवर गंभीर अवस्थेत जिल्हा रुग्णालय येथे उपचार सुरू आहे. यावर अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांनी प्रतिक्रिया दिली. हा प्राणघातक हल्ला आहे, तो निषेधार्ह आहे, तर महिला युवती राज्यात सुरक्षित नाही हे पुन्हा अधोरेखित झाले आहे. एकीकडे लाडकी व महिलासाठी योजना आणतात, पण मुली सुरक्षित नाही तर सगळं झाल्यानंतर पोलीस लक्ष देते तर पोलीस आयुक्तांशी बोलणं झालं आहे. आरोपीवर कडक कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी खासदार बळवंत वानखडे यांनी केली आहे.
मुलीवर जो प्राणघातक हल्ला झाला तो निश्चितच निषेधार्ह आहे. या निमित्तानं वारंवार महिला असतील किंवा युवती असतील ह्या महाराष्ट्रात कुठेही सुरक्षित नाही हे अधोरेखित झालेलं आहे. कारण वारंवार महिला असतील, युवती असतील, मुली असतील यांच्यावर नेहमी असे प्राणघातक हल्ले चालूच आहेत. एकीकडे लाडली बहीण, एकीकडे महिलांसाठी कायदे, असे अनेक करत असताना फक्त आणि फक्त कागदावरच राहतात की नाही याची या निमित्तानं शंका येऊ लागली. म्हणून आज जो त्या बालिकेवर हल्ला झाला तो जो हल्लेखोर आहे त्या यापूर्वी त्यांनी त्या मुलीची छेडखानी काढली होती, पण पोलीस प्रशासन असं काही झाल्यानंतरच लक्ष द्यायले द्या देते आणि अगोदर काही रिपोर्ट वगैरे काही असला तर त्याच्यावर फारसं गांभीर्यानं लक्ष देत नाही. पोलीस स्टेशनने सुद्धा पोलिसांनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष ठेवलं पाहिजे आणि ज्या ज्या वेळेस कोणी को महिलांच्या विषयी किंवा यु युवतींच्या विषयी अशा पद्धतीनं रिपोर्ट आले तर त्याची दखल घेतल्या गेली पाहिजे. आज तो आरोपी पकडलेला आहे. मी सी पी साहेबांसोबत बोललो, त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी सूचनासुद्धा मी केलेली आहे.